माझे गाणं आहे आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे एक गाणं. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. नका ताण घेऊ, नका उदास राहू, काम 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 करा रे, कष्ट करा रे, नका आळस करू. जीवन जीवन काम कष्टांनी सुखी आनंदी करा रे. जीवन जीवन काम कष्टांनी सुखी आनंदी करा रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. प्रेम करा रे, शुद्ध प्रेम करा रे, प्रेम करा रे, शुद्ध प्रेम करा रे. तिरस्कार नका करू, सर्वांवरती तुम्ही प्रेम करा रे. चांगला विचार करा रे, नका वाईट विचार करू रे. चांगला विचार करा रे, नका वाईट विचार करू रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. गोड गोड बोला रे, छान छान वागा रे. गोड गोड बोला रे, छान छान वागा रे. नका कोणाचे मन दुखू, जीवन एकदाच मिळते, नका हेवा देवा करू. मिळून मिसळून वागा रे, मिळून मिसळून वागा रे. नका कोणाचा हेवा देवा करू, मिळून मिसळून वागा रे, मिळून मिसळून वागा रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. समाधान ठेवा रे, सतर्क सतर्क नेहमी सतर्क राहा रे. समाधान ठेवा रे, सतर्क सतर्क नेहमी सतर्क राहा रे. लालच नका करू, हाव नका धरू. लालच नका करू, हाव नका धरू. नका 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 दुष्ट विचार करू रे. नका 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 दुष्ट विचार करू रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. जीवन आहे किती किती सुंदर, मस्त मस्त फार फार सुंदर. जीवन आहे किती किती सुंदर, मस्त मस्त फार फार सुंदर. मिळते एकदाच ते, येते एकदाच ते. जगा आनंदाने प्रेमाने. नका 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 हे अनमोल जीवन नका संपू रे. नका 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 आत्महत्या करू रे. नका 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 हे अनमोल जीवन नका संपू रे. नका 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 आत्महत्या करू रे.
आत्महत्या करू रे, नका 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 आत्महत्या करू रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. प्रेमात हारले म्हणून या प्रेम तुटले म्हणून या धोका धोका प्रेमात झाला म्हणून, प्रेमात हारले म्हणून या प्रेम तुटले म्हणून या धोका धोका प्रेमात धोका झाला म्हणून या या कोणत्याही कारणाने आपले मूल्यवान जीवन नका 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 संपू, नका नका नष्ट करू रे. आपले मूल्यवान जीवन नका नका संपू, नका नका नष्ट करू रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. अपार कर्ज झाले या फार फार मोठे नुकसान झाले या ताण टेन्शन आले या कोणी कोणी टॉर्चर केले, अपार कर्ज झाले या फार मोठे नुकसान झाले या ताण टेन्शन आले या कोणी कोणी टॉर्चर केले, इच्छा ध्येय पूर्ण नाही झाले, किती जरी संकट आले या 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 अपयश आले नापास झाले म्हणून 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 आपले मूल्यवान महान महान अनमोल जीवन नका नका उद्ध्वस्त करू रे, नका नका उद्ध्वस्त करू रे. आपले मूल्यवान महान महान अनमोल जीवन नका नका उद्ध्वस्त करू रे, नका नका उद्ध्वस्त करू रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. कोणती गोष्ट असो, प्रकरण बाब या कोणती समस्या असो, कोणती गोष्ट असो, प्रकरण बाब या कोणती समस्या असो, प्रसंग घटना स्थिती असो, नका नका खचून जाऊ, भयभीत होऊ, कोणत्याच बाबतीत अतिशयोक्ती नका करू, नका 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 सोन्या मोत्यासारखे जीवन नका नका मातीत घालू रे, नका नका खलास करू रे, नका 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 सोन्या मोत्यासारखे जीवन नका नका मातीत घालू रे, नका नका खलास करू रे, नका नका खलास करू रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. नका ताण घेऊ, नका उदास राहू, काम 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 करा रे, कष्ट करा रे, नका आळस करू. जीवन जीवन काम कष्टांनी सुखी आनंदी करा रे, जीवन जीवन काम कष्टांनी सुखी आनंदी करा रे. आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे, आनंदी राहा रे, प्रसन्न राहा रे. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.